दोन दिवस आला नाही आणि नंतर अजून आहे तसं चालू झाला पाऊस. शेतकरी पाऊस गेला काय की म्हणून पेरणी करायला चालू केली आणि पाऊस अजून नंतर परत अजून आला. कसं करणार शेतकरी पेरणी, काय अवघड आहे. हे आपला दोस्त, इकडे एक दोस्त, नुसतं दोस्त दोस्त. आल्याबरोबर मेडिसिनचे बॉक्स उचलावं लागलं आणि हो का शर्ट फाटून गेले, वाट लागली सगळी शर्टाची. भावाला मागवला, अजून आमची सिस्टर पण यायची आहे. सास्तूर चौरस्ता आणि आपली गाडी उभारलेली. आता आपण फ्रेश होऊन निघालो आपल्या कामाला. पन्नास बघा, आमच्या वाघानं शर्ट आणून दिलं, बदललो. आता निघालो बाबा, काय करावं, जवळच्या जवळ आहे म्हणून बरं आहे. रस्त्यानं सहज ही गाडी निसटून जर खाली गेली इकडं किंवा इकडं, किती अवघड आहे. ते वरचंही पहिलं नीट करावं लागेल, नाही अवघड आहे. ऐन पावसाळा येऊ देऊन रस्त्याचं काम चालू केलेत म्हणल्यावर काय करावं. ती झाड लगेच फुटले. मग जंगल जंगल.
हा पट्टा मस्त वाटते.
मग हे असली झाड मॅडम घरी पण पाहिजे माहिती आहे का, लगेच वाळतात आणि लगेच येते तुम्ही.
हिरवगार.
मग सावलीला चांगली नंबर एक असते झाड. पंधरा दिवस पडलेल्या पावसाचे सावदा. जागतिक पर्यावरण दिनानिमित्त ग्रामपंचायत कार्यालय खेड खेड या गावामध्ये शपथविधी घेण्यात आले. ही आपली गाडी. या अशा प्रकारचे वेगवेगळे कार्यक्रम राबविण्यात येतात आपल्या गाडीवर.
एका शेतकऱ्याला पाच एकर जमीन असली तर पाच खड्डे घ्यायचे, जवळपास पंचवीस एक हजार रुपये.
ग्रामसेवक साहेब
कोणालाही प्रस्ताव देता येते अल्पभूधारक शेतकऱ्याला. आणि ती पाच खड्डे घेतलो, खड्डा पाडाचं, दगड भराचे, अजून जमीन आहे तशी तुम्हाला पेरायला येईल.
ग्रामसभेचे एकदम व्यवस्थितपणे
पाच खड्ड्याला पंचवीस चोवीस पंचवीस काय तर त्याचं एस्टिमेट आहे.
ज्याचे त्यांचे प्रश्न सोडवत असताना बघा.
नानाकडे त्याचे एस्टिमेट टाईप आहे. प्रस्ताव पण नाना नानाला द्यायचा आहे. नाही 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 म्हणून तर सांगू लागतो.
म्हणून तर सगळ्याला माहित हो म्हणून तर यायचं.
पाणी वाढलं बघा. पंधरा दिवसाच्या पावसानं कमाल केलं, तरी काय त्या डागापर्यंत पोहोचू शकत नाही. पाण्याचं लेवल किती होतं त्या विहिरीच्या डागावर कळालंच असेल. सास्तूर चौरस्ता.
आठ दिवसात गेले का सोडून मग?
हम्म
आठ दिवसात
असतील फायदे.
काय एमबीबीएस.
दुपारचं जेवण करून निघालो बाबा बाहेर थोडंसं फिरायला. सास्तूर चौरस्ता, सोलार प्लांट आहे इथं आपलं. एकोणीसशे त्र्याण्णवमधील भूकंपामध्ये मृत पावलेल्या लोकांना त्यांच्या स्मृतिदिनानिमित्त हे स्तंभ बांधण्यात आले, आदरांजली वाहण्यासाठी सर्व लोकांना. सास्तूर जुनं गाव आहे सास्तूरचं. इथं जुन्या काळातली शाळा आहे बघा सास्तूरमधली. बघा आज गाडीची सारखं इकडं उभारते, आता इथं उभारले. नांदुर्गा.
कुणाचं आहे म्हणले डॉक्टरांचं नाव सांग.
इकडं लहान मुलांचं असतं, इकडं मोठ्या लोकांचं असतं. खास मेडिसिन ठेवण्यासाठी बॉक्स गाडीला.
नाही या म्हणजे असा उद्देश होता माझा.
इथं पण मशनी असतात. गाडीच काय
मी लगेच असं वाटलं
उद्देश. संध्याकाळचं नियोजन भेळपुरी. जाताना किराणा घेऊन जावं लागलं म्हणून किराणा दुकानात आलो आणि आता जायचं आहे.